गणपतीसारखं वाटत नाही, असं वाटतं काय ते यात्रा पूर्ण आहे काय. हॅलो काय जय शिवाय, राम राम. पाहन माझं नाव का मी shubham kinnake स्वागत करतो तुमचं आणखी एक न्यू ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात आहे तेच कपड्यात, जुन्या कपड्यामध्ये, तेच कारा काऱ्या थोबाळामध्ये. तर लई दिवसाबाद सुरुवात झाली ब्लॉगमध्ये आणि लई काही चेंजेस झाले आणि आपल्या रूममध्ये पण शायद निदान सात आठ महिनेपेक्षा जास्त झाले असतात. आणि आपल्या मोबाईलचा गेलता कांबो, सत्यानाश झाला मोबाईल पडून, पाण्यात पडून. त्यापैकी काही दिवस विचार करू करू कांबो टाकला, तर आता काही बदलला थोडाफार बेटर क्वालिटीचा वाटत आहे. तर एवढंच होतं बोलायसाठी, सांगायचं होतं ते सांगलं. तर आज ब्लॉग घेऊन येण्याचं कारण म्हणजे आज आम्ही जात आहोत गणपती विसर्जनासाठी. इथे घेऊन कुठं जिथं म्हणजे त्या गावाचं नाव काय, बाबापूर, जे म्हणते नवसाला पावणारा गणपती. नवसाला पावणारा कधी पाहिलं नाही आपण, कोणा साईडला आहे कोणा नाही. तर फर्स्ट टाइम जाणार आहोत आपले मित्र परिवार मंडळीसोबत. त्यांची तयारी झाली आहे. मी आता फवारून जस्ट आलो आहे, जस्ट हातपाय वगैरे धुतलोय, तयारी तर केली नाही, तयारी करून सीधा निघायचंच काम राहते. तर पाहून घ्या आपल्या रूममध्ये काय काय चेंजेस झाले. ते हँगर लागलाय, हँगर लागला आपला फोटो. अरे प्लास्टिक चढून आले दिसतंय का एकदम यू यू बोसवाला आहे फोटो. दाखवू का? ये देखो, देख लो भाई, दिख गया, इतना हैंडसम दिखता है इधर और इधर देखो रिअल क्वालिटी. लई काही चेंजेस झाले, लई दिवस झाले ब्लॉग नाही केलं, लई जण विचारत होते काही कारणास्तव ब्लॉग नाही केलं, पण आज करत आहो. तर लवकरात लवकर नवीन असेल किंवा जुनी असेल, आता काम आहे जुनेच असणार, तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर आज जाणार आहोत बाबापूर, पाहू त्याचा माहोल कसा राहणार आहे कसा नाही. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. तर let's go, भेटू आपण जाताना. लईच आहे पाणी. इकडून पाहिलं की हा बघ जा बघ पाय ना, आजचाच पाय विसर्जनच्या दिवशी कसं आहे गाड्या आहे येथून ह्या रस्त्याला त्या रस्त्याला त्या रस्त्याला. तर आता मी बसलो बाबापूर, पाहू शकता गर्दी. तर गेटकडे जातो, तर दाखवतो गेटचा नजारा. Entry gate.
गणपती सारखं वाटत नाही, असं वाटतं काय ते यात्रा पूर्ण आहे काय का खरं असं नाही, एवढी भयानक गर्दी आहे. गणपती सारखं म्हणजे मंदिरात आलो म्हणून वाटत नाही, असं वाटतं का मेला.
मेला मेला
हा मंदिर एक पण अंदर काय घुमणे का होते मंडप एक हा गेट म्हणजे गेट, मला गेट दाखवतो पा मंडप.
यानं पेढा बघा आवडला घ्या, पन्नासचा आहे, शंभर पेढा पेढा आहे.
हा पडदा हो काय बे, पडदा हो कापडच हो का मोठं मंडप आहे. लाइटिंग जागोजागी लाइटिंग हो. सुमर नारळाचा ढीग पाय ना बे, नारळाचा ढीग. चप्पल ठेवा लागते. चला हे भजनच भजन, पाहून घ्या ढोलक्या, भजनचे भजन. आणि इकडे हे गणपती उठून आहे. हे फायनली आमचे दर्शन झाले आहे, पण गरमी भयानक करत आहे. आमचे सगळे मित्रमंडळी इथं फोटो काढण्यासाठी बिझी आहे आणि इकडं भजन होत सुरू आहे. आणि पाहू किती प्रमाणात भजन आणि लोकसंख्या भाई पूछो मत, एवढी लई लोकसंख्या आहे इथं. मोरया चाकू हार्मोनियम आहे. अरे भाई साहब किती भजन आहे त्याचे. हा किती किती भजन आहे बे? किती भजन आहे त्याचे. येत गर्दी. हा इकडे लाईन दिसत आहे ना बे, हे लाईन अशी फिरून दिसत आहे. भजन काही सराचे नाव नाही घेत बाबा, एवढे सारे आहेत. काय कॅमेऱ्यामध्ये पाणी घुसलं का नाही तर हो का नाही, कसं काय जवळ जवळ दिसते ना एवढे एवढा भाग. चला पत्र आलं, गेट लावून आहे जेवणासाठी. तर आम्ही आलो फिरून आता भोजन करण्याकरिता.
पुढे जाऊ. अशा पद्धतीने आमचे दर्शन झाले आहे. हे आहे प्रसाद. खूप गर्दी भयानक, एवढे सारे भजन तुम्हाला का सांगू, जवळपास चाळीस पन्नास भजन होते, शायद एकवीस बावीस तर बायाचेच भजन होते नेमकं, बहुत सारे. आणि तो व्हिडिओ करायला गेलं तर हान जसा आवाज किरकिर बोंबला बोंबली. त्याकरताना आम्ही इकडं आलो, दर्शन वगैरे झालं, जेवण वगैरे घेऊन केलो, डबल पाय लागले आणि प्रसाद घेऊन निघले. चला आता पाहू पुढं काही डबल पाहायला भेटेल तर ठीक आहे. नाही
One hour later.
तर बावरातले काय गाड्या नाही चालू नको जा म्हणता, भरून जा म्हणता. हा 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 का हो महादेव, अरे हनुमान का हो महादेव का भारी है. नंदी बनाने वाले ने क्या खूब बनाया हो का नाही?
मस्त बना इधर.
देखो भाई त्रिशूल. तर तिथं भजनाची भजन एवढा कॉम्पिटिशन, म्हणजे आता कॉम्पिटिशन नाही पण ते सहखुशीने येते, सहभाग होते. म्हणजे त्याला काही देणगी देत नाही काही नाही, जेवढं आरती टाकलं तेवढंच त्यांची खुशी, तर सहखुशीने येते. कारण म्हणजे ते ते नवसाले पावणारा गणपती होय. तर पाहिलेच तुम्ही कशी गर्दी होती कशी नाही. तर आमचे इथले पण दर्शन झाले, तिथले पण दर्शन झाले. इथून आता आम्ही जातो आपल्या गावाकडे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका नवीन असेल त्यांनी. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग. बाय.